नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी रेश्मा बोडके आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज कर्नाटकची राजधानी बंगळुरू इथे के एस आर रेल्वे स्थानकावरून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून पुणे नागपूर वंदे भारत गाडीसह तीन गाड्यांना हिरवा झेंडा दाखवला. त्यानंतर पंतप्रधानांनी गाडीतल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला. ही नागपूरसाठीची तिसरी वंदे भारत गाडी आहे. अनेक महिन्यांपासून या गाडीची प्रतीक्षा होती. चौदा ऑगस्टपासून ही गाडी नियमितपणे सुरू होईल. या गाडीला नऊ थांबे असणार आहेत. पंतप्रधानांनी बंगळुरू, बेळगावी आणि वैष्णोदेवी कटरा ते अमृतसर या वंदे भारत गाड्यांचा समावेश होता. तसंच बंगळुरू मेट्रोच्या येलो लाईन गाडीलाही त्यांनी हिरवा झेंडा दाखवला आणि त्यातून प्रवासही करताना शालेय विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्याशिवाय बंगळुरू इथल्या काही नागरी वाहतूक प्रकल्पांचं भूमिपूजन आणि उद्घाटनही त्यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी पंतप्रधान उपस्थितांना संबोधित करणार आहेत. बंगळुरू मेट्रोच्या तिसऱ्या टप्प्याचं भूमिपूजनही पंतप्रधान करणार आहेत. या प्रकल्पासाठी पंधरा हजार सहाशे दहा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. नागपूर पुणे वंदे भारत.